तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे OM JAGTAP TECH या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे की मित्रांनो, तर ATMमध्ये पैसे कसे टाकायचे, ATMमधून आपल्या बँक खात्यात पैसे कसे जमा करायचे, तर हा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो मित्रांनो. तर जे नवीन असाल ते लवकरात लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन अपडेट्स आपल्या येतच असतात मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो, मी आलेलो आहे कोळीपाडी येथे. तर आमचं ATM Kolipadi येथे आहे. तर आता सेतूमध्ये मी जात आहे, तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे 50,000 रुपये टाकायचे आपल्या बँक अकाउंटमध्ये. तर आता मच्छूभाऊ कोळपे तुम्हाला दाखवतीलच कशी प्रोसेस आहे.
तर मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे कोळपेवाडीमध्ये ATMला कॅश डिपॉझिट करणं एकदम एकदम फ्रीमध्ये, एकदम फ्री, त्याला एक रुपया खर्च नाही, असे एक
बस.
सोपी पद्धत.
हां, ATM टाकल्यानंतर इथे इंग्लिश सिलेक्ट करायची मित्रांनो. तर ते इंग्लिशवर क्लिक केल्यानंतर प्लीज एंटर your pin. तर पिन कोणाला शेअर करायचा नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पिन टाकल्यानंतर कंटिन्यू करायचं सरळ. आणि आता ओन अकाउंट डिपॉझिट. तर बघा आता डिपॉझिट कसे होत आहे पैसे. तर प्लीज वेट सांगितलं आहे, तर इथं प्रोसीड करायचं, आपलं नाव वगैरे येतं कन्फर्म करण्यासाठी. तर बघू शकता आता इथं मी पैसे टाकतोय. तर अशा प्रकारे पैसे टाकायचे आणि प्लीज वेट व्हॅलिडेटिंग नोट्स. अशा टायमिंगला आपले ATM card वगैरे काढायचा प्रयत्न करायचा नाही मित्रांनो, सगळे रिजेक्शन होऊन जाईल. तर बघा प्रोसेस होत आहे मित्रांनो. Please wait validating notes. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो ही पैसे टाकायची. तर आता इथं काय झालं मच्छीभाऊ तुम्हाला सांगतीलच.
टोटल अमाऊंट आणि आपले कॅश किती आपण टाकली, 50,000 टाकली होती.
किती टाकले?
50,000 घेत नाही ते 49 घेतं. आता ते 50चा बंडल होता, तर त्यातल्या 3 नोटा मला आलेल्या बाहेर, 97 नोटा म्हणजे 48,500. कन्फर्म करायचं, कन्फर्म करायचं, कन्फर्म केलं, कॅश आपल्या खात्यात डिपॉझिट.
तर बघा कन्फर्म झाल्यानंतर कॅश आपल्या खात्यात डिपॉझिट. तर अशी प्रोसेस होती. मच्छीभाऊनी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून सांगितले असेल मित्रांनो ही. तर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि दणकून शेअर करा. आणि डिपॉझिट झाल्यानंतर आपल्याला रिसिप्ट भेटते मित्रांनो, तर रिसिप्ट घ्यायचं विसरू नका. हे बघा आता रिसिप्ट तर भेटलेली आहे मित्रांनो, आणि ATM आपलं काढून घ्यायचं.
ओके.
तर तुम्हाला जर ही प्रोसेस आवडली असेल मित्रांनो, कशा प्रकारे आपण पैसे टाकले, तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवली, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि दणकून शेअर करा. आणि जे जे नवीन असाल आपलं चॅनल सर्च करा, ओम जगताप टेक आपल्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो. सर्च केल्यानंतर फर्स्ट पेजवर आपलं चॅनल येतं आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.